पुढची बातमी आहे Gopichand Padalkar यांच्या संदर्भातली. Gopichand Padalkar यांच्या विरोधात सांगलीतल्या आटपाडीतल्या एक 70 वर्षाच्या आजी येऊन त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली होती, पण विधानभवनात शिरण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना विधानभवनात शिरू दिलं गेलं नाही. या आजींचा असा आरोप आहे की Gopichand Padalkar यांच्या भावानं आपली 17 एकर जमीन लाटली आहे. या आजीचं म्हणणं काय आणि त्यावर Gopichand Padalkar यांनी काय उत्तर दिलंय, नेमका प्रकार काय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
माझी जमीन मला परत द्या. अंगठा लावला, जमीन लाटली. पडळकरांविरोधात न्याय मागत आजीनं मुंबई गाठली. 82 वर्षांच्या या आजी विठाबाई पडळकर आंदोलन करण्यासाठी सांगलीहून थेट मुंबईला पोहोचली. या आजीची तक्रार आहे भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात. या आजीची जत तालुक्यात 17 एकर जमीन आहे. Gopichand Padalkar यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांनी 17 एकर जमीन लाटल्याचा आरोप आहे. विठाबाईंचं पेन्शन सुरू करतो म्हणून पडळकर आणि त्यांचा मॅनेजर आजीला घेऊन गेला. कागदपत्रांवर विठाबाईचे अंगठे घेण्यात आले आणि 17 एकर जमीन परस्पर नावावर करून घेण्यात आली. आजीला एकही पैसा देण्यात आला नाही. या प्रकरणी आजीच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्यावर 5 लाख पाठवण्यात आले. मात्र एकही पैसा नको, जमीन विकायचीच नाही असं आजीचं म्हणणं आहे. तरीही जबरदस्ती करून आजीकडनं जमीन हिसकावून घेण्यात आली.
जमीन 17 एकर होती, कैलासानं फसवून या जमीन घेतली.
हां, कोण आहे ते कैलास?
ते आम्हाला माहीत नाही का काय ठाऊच नाही का कैलास फसवून आमचा अंगठ उठून घेतलं अमोलनं यदवा बायचं म्हणून.
हां. हां, काय म्हणून तुम्हाला घेऊन गेले?
यदवा बायचा अंगठा उठवून मला नेलं फसवून.
हां.
मला दोनदा नेलं तर ताट्यान फसवून.
हां.
आम्हाला काय सांगितलं, जमिनीच काय सांगितलं नाही. त्याच्या त्याच्या मनानं करा करा लिहून घेतल्या, जमीन घेतली. कैलासानं 17 एकर जमीन घेतली लिहून. घर नाही राहायला, काय नाही राहायला. मला घर पाहिजे, जमीन पाहिजे.
पडळकर यांनी त्यांच्या मॅनेजरच्या नावावर जमीन नोंदवल्याचा आरोप आहे.
सर्व आमचं कुटुंब बाहेर असतं, इथं गावाला सर्व शेतकरी आहेत, सर्व शेतीमाळ्यात गेले असताना यांनी अमोल पडळकर यांनी नेलं. आणि कैलास मोतीराम वाघमोरे हे आमचे गावचेच आमदार Gopichand Padalkar हे त्यांच्या गेस्ट हाऊसवर असतो तो, त्यांच्या नावावरती तो 7/12 2 दस्त तयार करून दिलेला आहेत. आणि त्यानंतर ना आजीला कोणती कल्पनासुद्धा दिली नाही की जमीन तुमची विकायची आहे, ठेवायची आहे का काय.
सध्या आजीच्या जमिनीचं हे प्रकरण कोर्टात आहे, मात्र त्यामध्येही अनेक अडचणी येत आहेत. या संदर्भात आजीच्या नातवानं गोपीचंद पडळकरांना फोन करून जमिनीचा प्रश्न आपसात सोडवण्याचीही विनंती केली होती.
मला तर आमची परिस्थिती माहीतच आहे की सांगितलं आता तेवढं अमोलला आणि तेवढं ते सांगा, कैलासला पण सांगा तेवढं दस्त हे करून टाका म्हणा रद्द. हा.
कैलासला बोललो, तुमच्या समोर बसायला होतो त्याला.
करा तेवढं करा आमच्यासाठी. आता काय लय पळापळ, उद्योगधंदा सगळं सोडून आम्ही इथंच बसलोय बघा.
पावसाळी अधिवेशन सुरू असताना विठाबाईंनी विधानभवनाबाहेरच आंदोलन सुरू केलं. विठाबाईंच्या आंदोलनानं एकच खळबळ उडाली. मला कुणाची जमीन ढापावी एवढी वेळ अजून आली नाही असं म्हणत गोपीचंद पडळकरांनी आजीचे आरोप फेटाळले.
गोपीचंद पडळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी. गोपीचंद पडळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी. कोण इथं आलंय, काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही. त्यांना कोणीतरी नाव वगैरे घ्यायला लावलं असेल तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल. आमचा या जमिनीशी काडी मात्र संबंध नाही. आमचीच पडळकरवाडीतली जमीन पेरायला आम्हाला वेळ नाही. आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो, आम्ही तिकडे जात पण नाही. आणि त्यामुळं असं काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू. आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याशी आमचा काही संबंध नाही.
गोपीचंद पडळकर शेतकऱ्यांसाठी लढणारे नेते आहेत. अशा नेत्यावर शेतकऱ्यांनीच त्यांची जमीन लाटण्याचा आरोप करणं हे धक्कादायक आहे. आजीची 17 एकर जमीन ज्यानं कोणी लाटली असेल त्याला शिक्षा व्हायलाच हवी आणि आजीला न्याय मिळायलाच हवा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.